आज जग प्रगतीच्या उंबरठ्यावर आहे, नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे आणि ते जगासमोर मांडलं सुद्धा जात आहे. शेतीमध्ये सुद्धा असंच तंत्रज्ञान वापरलं जातं. कोणतं तंत्रज्ञान आहे, कोणते नवनवीन तंत्रज्ञान शेतीमध्ये आले तर त्याची ओळख शेतकऱ्यांना पटावी यासाठी हा व्हिडिओ आहे. बाहेरच्या देशामध्ये हे तंत्रज्ञान आता मोठ्या प्रमाणात वापरलं जातं आहे, आपल्याकडेही थोड्याफार प्रमाणात हे तंत्रज्ञान आलं आहे. काय आहे, कशा पद्धतीचं हे तंत्रज्ञान आहे? सगळ्यात पहिलं तंत्रज्ञान ते म्हणजे artificial intelligence. त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता असं सुद्धा म्हणता येऊ शकतं. याचा अर्थ थोडक्यात सांगायचं झालं शेतकरी भावांनो तर याचा अर्थ असा होतो की बा कृत्रिम बुद्धिमत्ता, माणसासारखीच बुद्धी एखाद्या मशीनला किंवा यंत्राला तयार करून दिली जाते आणि ते त्याचं काम करतं. माणसासारखं ते काम करू शकतं, माणसासारखं काहीतरी निर्णय घेऊ शकतं. अशा पद्धतीचं एक मशीन किंवा यंत्र तयार करणं त्याला artificial intelligence अशा पद्धतीचं तंत्रज्ञान म्हटलं जातं. त्यानंतर महत्त्वाचं दुसरं तंत्रज्ञान ते म्हणजे machine learning. जसं माणूस अभ्यास करतो किंवा लहान मुलं अभ्यास करतात, नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतात, तसंच या यंत्राला किंवा मशीनला शिकवता येऊ शकतं. त्यांना धडे दिले जाऊ शकतात, या या गोष्टी असं करायचं तसं करायचं शेतीत, तर तशाच पद्धतीनं ते मशीन काम करतं. याला आपण machine learning असं म्हटलं जातं. तर हे तंत्रज्ञान आहे. अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतोय, जर सविस्तर याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट मला नक्की करा की त्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर तिसरं तंत्रज्ञान ते म्हणजे रिमोट सेन्सरिंग. आता हे तंत्रज्ञान आपल्याकडे बहुधा थोड्याफार प्रमाणात वापरलं सुद्धा जातं. घरी असताना कॉल केला की बाबा वावरात मोटर चालू होते, कॉल केल्यानंतर मोटर बंद होते, तर अशा पद्धतीचं हे तंत्रज्ञान सेन्सरिंग, रिमोट सेन्सरिंग तंत्रज्ञान म्हणजे तिथं माणूस नसताना सुद्धा आपण दूरवर कुठून तरी त्याला ऑपरेट करू शकतो, त्याला आपण रिमोट सेन्सरिंग असं म्हणू शकतो. किंवा हे तंत्रज्ञान आहे, हे मोठ्या स्केलवरती इतर देशामध्ये वापरलं जातं. आपल्याकडे असं बाल्य अवस्था आहे असं म्हणता येईल की छोटे छोटे प्रयोग आपल्याकडे होत आहेत आणि हे तंत्रज्ञान आपल्याकडे येतंय सुद्धा. त्याच्यानंतर चौथं तंत्रज्ञान ते म्हणजे बिग डेटा. आता आजच्या काळामध्ये खूप म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये वाढ होत चाललेली आहे, तसंच शेतीसुद्धा आता डिजिटल पद्धतीकडे जाताना पाहायला मिळते. एखाद्या गोष्टीचा डाटा सगळा जर आपल्याला माहिती पाहिजे असेल, आता शेतकऱ्याला विचारलं मागच्या वर्षी आपला कांदा किती भावानं गेला होता, कधी विक्री केली होती, तर नाही माहिती, किंवा आपला कापूस कधी विकला होता नाही माहिती, कारण की ह्या सगळा डेटा आपल्याकडे राहणं शक्यच नाही. कापसाची वही कधी हरवून जाईल सांगता येत नाही. तर हा त्याच्यासाठी ही बिग डेटा ही संकल्पना विकसित झालेली असावी कदाचित. म्हणजे आपण मागच्या 5 वर्षापूर्वी जर कापूस विकला असेल, कोणत्या तारखेला विकला, काय भाव लागला होता, कोणत्या व्यापाऱ्यानं तो खरेदी केला होता, तर सगळी डाटा सगळी माहिती या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सेव्ह करता येऊ शकते. किंवा कोणत्या पिकाला कोणतं खत दिलं होतं, किती तारखेला दिलं होतं, या प्लॉटची लागवड कधी केली होती, तर ही सगळी जी काय माहिती आहे, हे रेकॉर्ड जे आहे, तर हे बिग डेटा या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण सेव्ह करून ठेवू शकतो आणि आपल्याकडे ही माहिती साठवून ठेवता येऊ शकते. त्यानंतर पाचवं तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात वापरलं जातं ते म्हणजे blockchain. आता हे blockchain कदाचित तुमच्या कानावरती पडलेला असू शकतो शब्द, याला थोडक्यात आपल्या भाषेत सांगायचं झालं तर खातेवही.
म्हणजे आपण कोणासोबत कसा व्यवहार केला, किती कोणत्या गोष्टीसाठी खत आणलं, त्याला किती पैसे दिले, त्याच्यानंतर आपण काही माल विकला तर त्याचे काय पैसे, ही खातेवही जी नोंदवही आपण म्हणतो, तर या सगळ्या गोष्टीचा हिशोब ठोकताळे जे आहेत तर ते या ब्लॉकचेनमध्ये ठेवले जातात या तंत्रज्ञानामध्ये. याचा खूप मोठी व्यापक भूमिका आहे ही, पण तुम्हाला समजवावं याच्यासाठी छोट्या छोट्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगतोय. जर तुम्हाला वाटत असेल या सगळ्या संकल्पनेवरती, सगळ्या तंत्रज्ञानावरती एक स्पेशल स्पेशल व्हिडिओ बनावा, त्याच्यावरही तुमच्यासाठी स्पेशल प्रत्येक तंत्रज्ञानावरती स्पेशल व्हिडिओ कसं काम करतं, त्याची उदाहरणं काय, तर सगळं घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. मला कमेंट नक्की करा. त्यानंतर सहावं तंत्रज्ञान ते म्हणजे IoT. खरं तर हे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. IoT म्हणजे internet of things असं त्याचा फुल फॉर्म होतो. थोडक्यात आपल्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जर एखादी गोष्ट खरेदी केली, काही जर हे सेन्स ही तंत्रज्ञान जर आपण आपल्या प्लॉटला लावलं किंवा आपल्या शेतीला लावलं आणि जर तिथं काहीतरी रोग पडायला लागला पिकावरती आणि रोग पडत असेल तर मग ते पटकन या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, सेन्सरच्या माध्यमातून ही माहिती सगळी त्याला कळते तंत्रज्ञानाला किंवा त्या वस्तू मशीनला. आणि ही सगळी माहिती कळाल्याच्या नंतर आता काहीतरी रोग पडणार आहे आणि याच्यावर फवारणी पाहिजे, याच्यासाठी मग ते काय करतं, मालकाला न विचारता त्या रोगावरती कोणता इलाज, याच्यासाठी कीटकनाशक ऑनलाईन इंटरनेटशी जोडलं असल्याकारणानं ऑनलाईन ते खरेदीही करतं आणि फक्त मालकाला व्यवहार दाखवतं की असा असा व्यवहार झालेला आहे. म्हणजे मालकाला न विचारता किंवा मालकाला न सगळ्या गोष्टी माहिती होता या सगळ्या गोष्टी असे व्यवहार होतात. असं म्हणजे हे जिथं आपण कुठेही जोडू शकतो हे तंत्रज्ञान, हे मशीन, आणि त्याचा आपण लाभ घेऊ शकतो. जर विहिरीतलं पाणी सगळं उपसलं तर हे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मोटर बंद होऊ शकते आणि मालकाला फक्त सांगितलं जाऊ शकतं की पाणी उपसल्या कारणानं मोटर बंद झाली. तर ह्या अशा पद्धतीनं या IoT या तंत्रज्ञानाचा वापर, internet of things याचा वापर होतो. आता फक्त हे शेतीतच नाही तर इतरही ठिकाणी हे तंत्रज्ञान वापरलं जातं, पण शेतीमध्ये हे जे काही नवनवीन तंत्रज्ञान होते शेतकरी बांधवांना माहिती नसेल कदाचित, हे तंत्रज्ञान वापरले जातात बाहेरच्या देशामध्ये. प्रगल्भ भूमिका याची सगळी झालेली आहे, याच्यावर खूप मोठं काम झालेलं आहे आणि खूप मोठं तंत्रज्ञान तिथं विकसित झालेले आहेत, मशिनरी अशा, आणि ते शेतीमध्ये वापरले जातात. आपल्याकडेही हे तंत्रज्ञान आलं पाहिजे, शेती आजचं आधुनिकीकरण म्हणता येईल किंवा शेती डिजिटल झाली पाहिजे, जेणेकरून फायदा शेतकरी बांधवांना होईल आणि सगळ्या या संकल्पना व्यापक होतील. तुमचं म्हणणं नेमकं काय आहे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. भेटत राहूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.
आमचा ब्रँडच हाय लय भारी, आम्ही Royal Shetkari.
अरे घे घे ब्रँडच हाय.